3 वर्षापेक्षा अधिक काळ ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्याची आता उचलबांगडी होणार. पुणे मुख्यालयात 3 वर्षापेक्षा अधिक काळ ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांची आता उचलबांगडी होणार आहे. जास्त काळ एकाच मुख्यालयात ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्याची तातडीने इतर ठिकाणी बदली करा, असा निर्देश देत आढावा घेऊन तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST प्रशासनाला दिल्या आहेत. कामगार संघटनेने ST कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात बोलवलेल्या बैठकीत त्यांनी हे आदेश दिले असून आता 3 वर्षापासून ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांची कुंडली गोळा करण्यात येत आहे. या बैठकीला आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यासह उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार व इतर वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार पडळकर म्हणाले, अनेक अधिकारी एकाच मुख्यालयात वर्षानुवर्षे ठाण मांडून बसल्यामुळे त्यांचे काही ठराविक कर्मचाऱ्यांचे हितसंबंध निर्माण होतात. त्यातून ते इतर सर्वसामान्य कर्मचाऱ्यांवर अन्याय करतात. याचा विपरीत परिणाम ST प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर होत आहे. त्यामुळे भविष्यात एकाच मुख्यालयात 3 वर्षापेक्षा जास्त काळ कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी, या मागणीला दुजोरा देत मंत्री सरनाईक यांनी याबाबतचा आढावा घेऊन ST प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, असे निर्देश दिले आहेत.